जय शिवराय मित्रांनो, आपली आजची भटकंती आहे पुणे शहरालगत असलेल्या सिंहगड किल्ल्याची. सिंहगड किल्ल्याला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. एक कात्रज घाटातून खेड शिवापूरहून कल्याण गावातून कल्याण दरवाजा आणि दुसरा मार्ग आहे आपला खडकवासला डॅमपासून. तर शक्यतो सर्व punekar Khadakwasla धरणाच्या साईडनंच किल्ल्यावर जाण्याचा प्रयत्न करतात. आणि विशेष म्हणजे गाडी आपल्याला किल्ल्याच्या महादरवाजापाशी घेऊन जाता येते किंवा जर ज्यांना खरोखरच ट्रेकिंग करायची ते खाली थोपटेवाडी म्हणून गाव आहे, त्या थोपटेवाडी गावाच्या इथे गाडी पार्क करून ट्रॅकला सुरुवात करू शकता. आता आपण गाडी पार्क करून हा जो समोर आपल्याला दिसतोय हा आहे पुणे दरवाजा.
सिंहगड किल्ल्याची उंची बघितली तर समुद्री सपाटीपासून 4400 फूट आहे आणि हा किल्ला सह्याद्रीच्या पूर्व शाखेला आणि पसरलेला असून भुलेश्वर रांगेत हा किल्ला येतो. आणि ह्याच किल्ल्याच्या बाजूला दिवे घाट साईडला याच पर्वत रांगेमध्ये दुसरा किल्ला आहे मल्हारगड, जो की आताच्या अलीकडच्या काळामध्येच पेशव्यांचे सरदार पानशे यांनी बांधलेला आहे. या सिंहगड किल्ल्याचे पूर्वीचे नाव होते कोंढाणा. कौंडण्य ऋषींनी या ठिकाणी भरपूर दिवस तपश्चर्या केली म्हणून या किल्ल्याला कोंढाणा म्हणतात. आणि ह्या किल्ल्यावरतीच कोंढाणेश्वर हे महादेवाचं मंदिर आहे.
1360 मध्ये दिल्लीचा सुलतान मुहम्मद तुघलकाने दक्षिणेवर हल्ला स्वारी केली आणि तेव्हा मंगोल आक्रमणापासून सुरक्षित राहण्यासाठी त्यांनी राजधानी आपली देवगिरी या ठिकाणी हलवली. पण त्या काळी दख्खनवरती कोळी साम्राज्याचे वर्चस्व होते, म्हणून त्यांनी कोळी साम्राज्यावर आक्रमण केले. त्यावेळी त्यांच्या दोघांमध्ये घनघोर युद्ध झाले. राजा नागनाईक आणि महादेव कोळी हे या युद्धामध्ये हरल्यामुळे त्यांनी सिंहगड किल्ल्याचा बऱ्याच दिवस आश्रय घेतला. जवळजवळ 9 महिने त्यांनी हा किल्ला लढवला, पण नंतर त्यांची रसद संपल्यामुळं त्यांना हा किल्ला सोडावा लागला. महादरवाजातून आपण आत प्रवेश केल्यानंतर आपल्याला दोन साईडने, दरवाजाच्या दोन्ही साईडने दिवट्या बघायला भेटतात. या दिवट्या त्या काळामध्ये सैनिकांसाठी किंवा संरक्षण करणाऱ्या मावळ्यांसाठी असायच्या. तीनही महाद्वार ओलांडून आपण जेव्हा किल्ल्यामध्ये प्रवेश करतो तेव्हा आपल्या उजव्या बाजूला एक प्राचीन वस्तू नजरेस पडते.
पुणे शहरालगत असलेला सिंहगड किल्ल्याची आणि हे जे आता वास्तूमध्ये मी उभा आहे ही वास्तू आहे सिंहगड किल्ल्यावरील दारूचा कोठार. हे कोठार खूप प्राचीन असून या कोठाराच्या परिसरामध्येच 11 सप्टेंबर 1771 रोजी वीज पडली होती आणि वीज पडल्यामुळं किल्ल्याचा ह्या भागामध्ये खूप प्रमाणात नुकसान झालं होतं. काही त्या ठिकाणचे त्यावेळचे लोकवस्ती, काही माणसे मरण पावली, खूप नुकसान झालं. त्यावेळी हा किल्ला मुघलांकडे होता.
किल्ल्यावरती अनेक ऐतिहासिक वस्तू आपल्याला बघायला भेटतात. त्याचमध्ये किल्ल्याच्या खडकवासला धरणाच्या बाजूला आपल्याला ही एक तोफ बघायला भेटते. काही वर्षापूर्वी बंदुकीच्या गोळ्या, तोफेचे गोळ्याचे कवच आपल्याला ह्या किल्ल्यावरती सापडले होते. 17/11/1857मध्ये इंग्रजांनी पुणे जिंकलं आणि लगेच 2 दिवसामध्ये सिंहगडाला उत्तर आणि पूर्व आणि दक्षिण बाजूला तोफेचे मोर्चे बांधले. जवळजवळ 3678 गोळ्यांचा मारा केल्यानंतर शेवटी 1 मार्च 1818 रोजी किल्ला शरणागतीस आला. जनरल प्रिझरने 3 मार्च 1818 रोजी गड ताब्यात घेतला. तेव्हा गडावरती एकूण 67 तोफा होत्या, भरपूर दारुगोळे होते, दागदागिने, जडविहार अशी भरपूर 50 लाखाची लूट त्याला मिळाली. याच किल्ल्यावरती लोकमान्य टिळकांचा बंगला आपल्याला बघायला भेटतो. रामलाल नंदराम नाईक यांच्याकडून ही जागा लोकमान्य टिळकांनी त्यावेळी खरेदी केली आणि त्या ठिकाणी आपल्या आरामासाठी ही वास्तू बांधली. आणि ह्याच वास्तूमध्ये लोकमान्य टिळक आणि महात्मा गांधी यांची 1915 साली या किल्ल्यावरती भेट झालेली होती. आणि लोकमान्य टिळक जेव्हाही पुण्यात असत तेव्हा आरामासाठी ती किल्ल्यावरती या बंगल्यावरती येत असत.
स्वराज्याचे तिसरे छत्रपती राजाराम महाराज यांचीही समाधी सिंहगड किल्ल्यावरती आहे. जवळजवळ 11 वर्ष मुघली फौजाला टक्कर देणारे छत्रपती राजाराम महाराज यांनी 3/3/1700 रोजी याच सिंहगड किल्ल्यावरती आपला देह ठेवला. आणि ही राजस्थानी पद्धतीची कलर वगैरे मारलेली ही वास्तू आपल्याला दिसते. ही छत्रपती राजाराम महाराजांची समाधी आहे. आणि समाधीच्याच बाजूला सरदार डमडरे यांचा राहण्याचा वाडा आहे. कारण की ह्या मंदिर आपलं महाराजांच्या समाधीची देखभालीचं संपूर्ण जबाबदारी ही डमढरे परिवारांकडे होती. आणि तीच वास्तू आपल्याला त्यांच्या राहण्याची वास्तू आज नसली तरी ही पूर्ण बेसमेंट वगैरे आपल्याला या किल्ल्यावरती बघायला भेटतं.
गड आला पण सिंह गेला, हे आपण लहानपणीपासून सर्वांनी वाक्य ऐकलेलं आहे. आणि ही जी घटना झालेली आहे सिंहगड किल्ल्यावर, जवळ असलेला सिंहगड किल्ला, आणि आज आपण याच सिंहगड किल्ल्यावरती आलेलो आहोत. आणि हे जे तुम्ही आता या ठिकाणी बघताय ही एक वास्तू आहे. ह्या ठिकाणी कबर वगैरे किंवा थडगं वगैरे किंवा अशी काही समाधी वगैरे नसून या ठिकाणी उदयभान राठोड जो औरंगजेबाचा सरदार होता आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे बालपणीचे मावळे सरदार तानाजी मालुसरे या दोघांची ह्याच ठिकाणी घनघोर लढाई झाली. आणि ह्या लढाई चालू असतानाच तानाजी मालुसरे यांचा हात हे ढाल तुटल्या गेली आणि त्यांनी हाताची ढाल करून या ठिकाणी युद्ध केलं आणि एक घाव उदयभान राठोडचा तानाजी मालुसरेला लागला आणि त्यांचा हात ह्याच ठिकाणी तुटला गेला आणि ह्याच परिसरातून इथंच ते धारातीर्थ पडले. असं हे ठिकाण किल्ले सिंहगडावरती. आणि ह्या त्यामुळेच आणि तिथून म्हणजे बाकीच्या मावळ्यांनी शिलार मामा वगैरे असतील यांनी पूर्ण लढाई जिंकली, किल्ला सर केला. आणि ज्यावेळेस छत्रपती शिवाजी महाराज किल्ल्यावरती आले आणि त्यांनी ही जागा वगैरे किंवा त्यांचा देह बघितला तानाजी मालुसरेंचा, आणि त्या ठिकाणी त्यांनी ते उद्गार काढले की गड आला पण माझा किल्ला, माझा सिंह गेला. असं हे पवित्र
किल्ल्याच्या दुसऱ्या टोकाला आपल्याला कलावंतीन बुरुज दिसतो. आणि ह्याच बुरुजावरून आपल्याला समोर तोरणा, राजगड, त्यानंतर रायगड, लिंगाणा असे बरेच किल्ले दृष्टीस पडतात. आणि हा भाग खूप निसर्गरम्य आहे. तिथून आपल्याला पूर्ण खडकवासला धरणाचं बॅकवॉटर वगैरे पण बघायला भेटतं. आणि तर मित्रांनो, आता आपण येऊन पोहोचलो किल्ल्याच्या द्रोणागिरी कड्यावर. आणि हा द्रोणागिरीचा कडा म्हणजेच याच ठिकाणावरून तान्हाजी मालुसरे आणि त्यांचे 500 साथीदार दोरीच्या साह्यानं किल्ल्यावरती त्यांनी प्रवेश केला होता. आणि हीच ती जागा. इथून 500 मावळे वरती येऊन या ठिकाणी उदयभान राठोड मुघलांचा सरदार आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं होतं.
आपणही लढू शकतो, आपण जिंकू शकतो आणि आपण परकीय शत्रूंना ह्याच मातीमध्ये गाडू शकतो, ही शिकवण जिजाऊ साहेबांनी दिली. आणि या ठिकाणी मी आता उभा आहे. ही कबर आहे उदयभान राठोडची. हा उत्तरेतून आला, हा उत्तरेचा राजा होता उदयभान राठोड. त्यांनी नंतर इस्लाम धर्म स्वीकारला आणि औरंगजेबानं त्याला सिंहगडाचा किल्लेदार म्हणून या ठिकाणी पाठवलं. आणि नंतरचा पराक्रम आपल्याला माहीतच आहे, गड आला पण सिंह गेला, हे सर्वांनी आपलं चौथीच्या पुस्तकामध्ये आपण सर्वांनी वाचलेलंच आहे. तर तानाजी मालुसरे यांनी 500 मावळे घेऊन या कड्यावरून, आता जो बाजूचा कडा आहे त्या कड्यावरून वरती येऊन अमावस्येच्या रात्री आणि पुढं जी लढाई झाली, युद्ध झालं, त्या ठिकाणी तानाजी मालुसरेंना वीरमरण आलं. आणि नंतर शिवाजी महाराजांनी या ठिकाणी येऊन कोंढाणा किल्ल्याचं नाव सिंहगड ठेवलं आणि गड आला पण माझा सिंह गेला या ठिकाणी असे उद्गार शिवाजी महाराजांनी काढले. असा हा तानाजी मालुसरेंचा पराक्रम सांगणारा हा किल्ला. आणि या ठिकाणी तुम्ही बघा व्हिडिओमध्ये, हे जो चौथरा आहे हे उदयभान राठोडची कबर आहे. आपण परकीय शत्रूंना या ठिकाणी हरू म्हणजे युद्धामध्ये हारल्यानंतर, मारल्यानंतर त्याचाही मेल्या जिवंतपणी दुश्मनी, मेल्यानंतर दुश्मनी संपली, असं शिवाजी महाराजांचं म्हणजे हे होतं, तत्व होतं. त्यांनी जसं प्रतापगडावरती अफजल खानाची समाधी म्हणजे ही केली, बांधली, तशीच सिंहगडावरती उदयभान राठोडची पण कबर या ठिकाणी महाराजांनी बांधून घेतलेली आहे.
गडाच्या पश्चिमेला हा कल्याण दरवाजा. कोंढाणपूरवरून आल्यानंतर पायथ्याला कल्याण नावाचं गाव आहे आणि या गावातून प्रवेश केल्यानंतर आपल्याला कल्याण दरवाजातून किल्ल्यावरती येता येतं. वरच्या दरवाजापैकी दोन्हीकडील बुरुजावर भिंतीत अर्धवट असलेले हत्ती आणि माहूत अशी दगडी शिल्प आपल्याला या महादरवाजावरती बघायला भेटतात. 1972 साली कारकिर्दीत श्रीमंत बाळाजी बाजीराव पंडित यांनी या किल्ल्यावरती दरवाजावरती एक शिलालेख सुद्धा लिहिलेला आहे. तो या महाद्वाराची रचना गोमुख पद्धतीने असून, गोमुख पद्धत म्हणजे जे आपल्याला तोरणा किल्ला असेल, रायगड किल्ला असेल, या किल्ल्यावरती आपल्याला म्हणजे जवळपास सगळ्याच किल्ल्यावरती गोमुख महादरवाजे आहेत शिवकाळातील. आणि ह्या सिंहगड किल्ल्याच्या कल्याण दरवाजातून आपण प्रवेश केल्यानंतर आपल्याला सुरुवातीला एक छोटा दरवाजा, महादरवाजा आणि नंतर हा भक्कम स्थितीमध्ये असलेला प्रचंड मोठा असा हा कल्याण दरवाजा बघायला भेटतो. किल्ल्याची तटबंदी आणि बुरुज अजूनही चांगल्या भक्कम स्थितीमध्ये आपल्याला आढळून येतात.
आत्ताच उल्लेख केल्याप्रमाणे श्रीमंत बाळाजी बाजीराव पंडित यांनी या ठिकाणी कोरलेला हाच तो शिलालेख. सध्याच्या स्थितीला पिण्याचं पाण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच हे किल्ल्यावरील देवटाके. आजही पूर्ण किल्ल्याला या ठिकाणाहून पिण्याचं पाणी उपलब्ध आहे. आपल्या RO प्लांटपेक्षाही स्वच्छ पाणी, छान पाणी या देवटाक्याचे आहेत. सिंहगड किल्ल्यावरती आपल्याला दोन हनुमानाचे मंदिर बघायला भेटतात. पहिलं मंदिर छत्रपती राजाराम महाराजांच्या स्मारकाजवळ आहे आणि हे दुसरं मंदिर पाण्याच्या टाकीजवळ आहे. या ठिकाणी आपल्याला कातळात कोरलेल्या पायऱ्याही दिसतात. आणि इथून पुढे गेल्यानंतर आपण आता अमृतेश्वर मंदिरकडे जात आहोत.
सिंहगडावरील अमृतेश्वराचं मंदिर. या ठिकाणी यादवांचं राज्य येण्याच्या अगोदर ते कोळ्यांचं राज्य होतं आणि कोळी समाजाचा कुलदैवत हे अमृतेश्वर भैरवनाथ असून या ठिकाणी प्राचीन अमृतेश्वराचं मंदिर आहे. हे याचा नंतरच्या काळामध्ये जीर्णोद्धार केला असावा, पण आतमध्ये भैरवनाथाची आणि अमृतेश्वराची आणि माता लक्ष्मीची खूप छान मूर्ती आपल्याला बघायला भेटते.
किल्ल्यावरती आपल्याला ताक, बेसन भाकर, भजी हे चांगल्या क्वालिटीमध्ये भेटते. किल्ल्यावर गेल्यानंतर जरूर ह्या सर्व सर्व वस्तू आपण खाल्ल्या पाहिजेत. तेथील स्थानिक लोकांना या माध्यमातून रोजगार उपलब्ध होतो.
जवळपास संपूर्ण किल्ला बघितल्यानंतर या सिंहगड किल्ल्याचं मुख्य आकर्षण असलेलं तानाजी मालुसरे यांचं स्मारक बघण्यासाठी आम्ही आलोत. या ठिकाणी खूप महाराष्ट्र शासनानं खूप छान पद्धतीनं हे स्मारक या ठिकाणी बनवलंय. या ठिकाणी काही मावळे आणि आहेत आणि मावळ्यांच्या प्रत्येक मावळ्याच्या हातामध्ये वेगवेगळे शस्त्र, शिवकालीन शस्त्र आपल्याला या ठिकाणी हातात दिलेले बघायला भेटतात. म्हणजे शिवकालीन शस्त्र कसे असतात, ते कसे चालवले जायचे, त्यामध्ये गोफण असेल, भाला असेल, कुऱ्हाड वगैरे असे बरेच साहित्य, काहीचे तर आपल्याला नावही माहीत नाहीत, असे शस्त्र ह्या मावळ्यांच्या हातामध्ये आपल्याला बघायला भेटतात. आता बघा, ह्या मावळ्यांनी त्या काळातील चिलखत घातलेलं हे आपल्याला दिसते. राजगड किल्ल्यावरून कोंढाणा किल्ला आणि त्या किल्ल्यावर फडकणारा हिरवा ध्वज हे मासाहेब जिजाऊला दिसत होता आणि त्यांनी शिवाजी महाराजांना बोलून घेतलं आणि सांगितलं की महाराज, हा कोंढाणा किल्ला ही आपल्या स्वराज्यात आला पाहिजे, त्यासाठी तुम्ही मोहीम घ्या. आणि ह्या मोहिमेचं प्लॅनिंग सुरू असतानाच त्या ठिकाणी नरवीर तानाजी मालुसरे आपल्या मुलाचं निमंत्रण देण्यासाठी, रायबाचा लग्नाचं निमंत्रण देण्यासाठी आले होते. आणि त्या ठिकाणी मग महाराजांना त्यांनी सांगितलं की महाराज, तुम्ही स्वतः लढायला जायचं आणि आम्ही वरबाप होऊन लग्नामध्ये मिरवायचं, हे बरोबर नाही. महाराज, ही मोहीम मी करतो. ह्या मोहिमेचा विडा हातामध्ये घेऊन नरवीर तानाजी मालुसरे कोंढाण्याच्या मोहिमेवरती निघाले आणि त्यांनी ही मोहीम फत्ते केली. पण ही मोहीम फत्ते करत असताना त्यांना वीरमरण आलं.